Welcome to Pravina Nitin vibes.
Welcome to Pravina Nitin Vibes. Good morning.
आज गौरी जाणार आहेत.
गाठी घेणार आहे म्हणून.
हां, आज गाठी भेटीचा कार्यक्रम असतो आणि संध्याकाळी जातील.
आणि संध्याकाळी This line should be yellow असं नेहमी, म्हणजे ते स्ट्रेट आहे.
Okay.
आता बघ, तुझा फोटो असं झाला आहे. असं केलं की ही लेवल आहे, त्याची फंट ही लेवल आहे.
Okay.
हां, असं लाईन
Hi, good morning. Welcome to Pravina Nitin vibes.
Morning.
Morning. आज महालक्ष्मींचा गाठी घ्यायचा दिवस असतो, त्यासाठी हे असं साहित्य लागतं. हा नैवेद्य असतो आज. आम्ही हे रेडी आहोत. सर्वांच्या घरी जाऊन गाठी घ्यायच्या असतात. सगळेजण बोलवतात.
गाठी घेणं म्हणजे काय, तर 7 किंवा 11 लांब दोरे घ्यायचे, त्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं पूर्ण. आणि मी जे ताटामध्ये साहित्य दाखवलं आहे, आगरडा, हराळ, मंजुळा, पानं, खोबरं, खारीक, सुपारी, फुलं, हे सगळे त्या असं 11 किंवा 7 दोऱ्यांमध्ये ते सगळं ओवून घ्यायचं, गाठी मारून घ्यायच्या आणि ते रेडी झाल्यानंतर घरातील सासूबाई किंवा सुनबाई यांच्या ओटीमध्ये ते दिलं जातं आणि त्यांनी ते दोन्ही महालक्ष्मींच्या ओटीमध्ये द्यायचं असतं. आणि यालाच म्हणतात की गाठी भेटी घेणं. हा तिसऱ्या दिवशी महालक्ष्मी जायच्या दिवशी हा कार्यक्रम असतो. सकाळी ह्या गाठीभेटी घेतल्या जातात.
तुझीच वटी भरीन ग, तुझीच वटी भरीन ग, फुलावर फूल तुझ्यावर छत्री धरीन ग, तुझ्यावर छत्री धरीन ग, जांबाच्या बनी जाईन ग, जांबाच्या बनी जाईन ग, पाच जांब तोडीन ग, पाच जांब तोडीन ग, तुझीच वटी भरीन ग, तुझीच वटी भरीन ग, फुलावर फूल तुझ्यावर छत्री धरीन ग, तुझ्यावर छत्री धरीन ग, तुझीच वटी भरीन ग, तुझीच वटी भरीन ग, फुलावर फूल तुझ्यावर छत्री धरीन ग, तुझ्यावर छत्री धरीन ग. खोबरं बसना होतं. बारकं मोठं घे की जरा. लवंगाच्या बनी जाईन ग, लवंगाच्या बनी जाईन ग, पाचच लवंगा तोडीन ग, पाचच लवंगा तोडीन ग, तुझीच वटी भरीन ग, तुझीच वटी भरीन ग, फुलावर फूल तुझ्यावर छत्री धरीन ग, तुझ्यावर छत्री धरीन ग.
बाळा मोहिते पाटलाच्या.
नवऱ्याचं नाव घेऊ ना. नितीन.
नितीन मोहितेंच्या.
नावच घेतलं.
आता आम्ही गावातल्या लक्ष्म्या पाहण्यासाठी जातोय. छोट्या छोट्या क्लिप काढणार आहे मी. तुम्हा सर्वांना दिसेल की इथं कशा वेगवेगळ्या प्रकारच्या महालक्ष्मींच्या पुढे सजावट केली जाते, काही वेगळं असतं आणि प्रत्येक ठिकाणी खूप छान वेगवेगळ्या प्रकारे छान छान सजावट केलेली असते समोर. तर आपण पाहूया, चला. इकडे ये ना, मध्ये ये ना थोडीशी. सांग ना कुणी केलंय, कोणी साड्या नेसवल्यात वाटतं ना श्रावणी दीदीनं. आणि तू काय काय डेकोरेशन केलंय याच्यातलं?
वरचं सगळं डेकोरेशन
फक्त आणि फक्त श्रावणी दीदीनं, आहे की नाही? हे सर्व सीन श्रावणी दीदीने केलंय, बाकीचे सगळे बसले होते. लेकरांना एवढे मोठे एफर्ट्स घेतले. टाळ्या झाल्या पाहिजे जोरात श्रावणी दीदीसाठी. छान. किती वेळ लागला बाबा एवढं करायला सगळं?
केलाय बाई.
हा का?
छान केलं ते बाळाला झोपवाय गेली. बाळाला दाढी मिशा आल्या. गंधाच्या बाटली काळ्या गंधाला.
मस्त.
तास लागला.
हो ना. पाऊस येतोय का बाहेर? चला या इकडं, पाऊस बघू आपण. आम्ही बाहेर महालक्ष्म्या पाहण्यासाठी आलो होतो आणि जोरात पाऊस चालू आहे आता.
ठीक आहे.
जिलेबी फाफडा खूप फिरून आलोत आम्ही आता, महालक्ष्मी पाहिल्यात तर भूक लागली, पोटपूजा म्हणून जिलेबी आणि फाफडा इथे पार्टी चालू आहे. Thank you.